लोकसभा विधानसभा निवडणुकीसारखी चूक जनतेनं येणाऱ्या निवडणुकीत करू नये, महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या पाठीशी राहावं असं आवाहन माजी खासदार Vinayak Raut यांनी केलंय.
उपस्थितीत आज एक अनौपचारिक चर्चा मालवण नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांच्याशी चर्चा केली. आज ठरवून केलेला दौरा नव्हता. माननीय भाई गोवेकर यांची एक सदिच्छा भेट घेण्याच्या उद्देशाने मी आलो होतो आणि त्यामुळे या पदाधिकाऱ्यांशी अनौपचारिक चर्चा करत असताना आपल्याशी सुद्धा बोलावं अशी मनामध्ये इच्छा झाली आणि म्हणून आपणही तातडीने सर्व कामं बाजूला ठेवून इथे आलात त्याबद्दल मनापासून आपले आभार मानतो. अर्थात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे दिवस आता सुरू झालेले आहेत. आम्हाला कोणाला आव्हान देण्याची गरज नाही आहे. एक मात्र ठामपणे की आजही ह्या जिल्ह्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब या तिन्ही पक्षाचे पदाधिकारी एकमेकाच्या विचाराने पुढच्या निवडणुका लढवाव्यात आणि जिंकाव्यात ह्या विचाराचे आहेत. तशा पद्धतीची चर्चा आमदार वैभव नाईक यांच्या माध्यमातून सुरू केलेली आहे आणि शक्यतो प्रयत्न राहतील की शेवटपर्यंत की आघाडीतूनच ह्या निवडणुका लढू. आता काही जण बोंबलत आहेत की आघाडी शिल्लक ठेवणार नाही, शिल्लक ठेवणार नाही. हे शिल्लक ठेवणार नाही असे जे कोकलत आहेत त्यांना आम्ही चष्मा द्यायचं ठरवलेलं आहे की तुमच्या स्वतःच्या डोळ्याने दिसलं नाही तर आम्ही जो देऊ बाजारातून चष्मा तो लावून बघा की शिवसेना, काँग्रेस, NCP, Sharad Pawar गट यांची आघाडी किती या जिल्ह्यामध्ये मजबूत आहे आणि एकजुटीने एक विचाराने आम्ही ह्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये उतरू आणि जिंकू सुद्धा, एवढा आत्मविश्वास आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे आमचं राजकारण किंवा आमचं समाजकारण हे विकासाच्या मुद्द्यावरच आहे. आमचं समाजकारण किंवा आमचे विचार हे ह्या संस्कृतीला धरून आहेत. यांच्यासारखं बाजारू स्वरूप म्हणजे अगदी आमदार निलेश राणे, पालकमंत्री नितेश राणे ह्या दोघांमध्ये जसं कौरव पांडवांचं युद्ध चालावं तसं चाललेलं आहे, तशा पद्धतीचं स्वार्थी आणि पैशाच्या जोरावर आम्ही आमचं राजकारण करत नाही आहे, तर विचारावर करतो, कर्तव्यावर केलेल्या कार्याच्या अनुषंगाने करतो. आजसुद्धा मला सांगायला अभिमान वाटतो की त्यावेळेला जे चक्रीवादळ आलं मालवणमध्ये निसर्ग चक्रीवादळ, तोक्ते, सॉरी तोक्ते, पहिलं तोक्ते, नंतर निसर्ग आलं. आणि त्या तोक्ते वादळाच्या वेळेला मालवण चिवला बीचला तत्कालीन मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेब ज्या वेळेला आले आणि सर्वांची एकच तक्रार होती की काही झालं म्हणजे पहिल्या सोसाट्याचा वारा आला, एक झावळ पडलं की आमची लाईट जाते, ती रिपेअर करायला कोण येत नाही. त्यामुळे पूर्ण पावसाळ्यापासून ते गणेश चतुर्थीपर्यंत आम्हाला अनेक वेळेला अंधारात राहावं लागतं. आणि त्यावेळेला आम्ही त्यांच्याकडे एकच मागणी केली की काही करा पण भूमिगत विद्युत वाहिन्या टाका. आमच्या जिल्ह्यापुरतीच मागणी होती, म्हणजे खास करून सिंधुदुर्ग रत्नागिरीपर्यंत ती मागणी होती. परंतु माननीय मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी मुंबईला गेल्यानंतर मिटिंग घेऊन ठरवलं की वेंगुर्ला ते पालघरचा शेवटचं टोक, म्हणजे सिंधुदुर्गाचं शिरोड्यापासून ते पालघरच्या शेवटच्या टोकापर्यंत जी समुद्र किनारपट्टी आहे त्या सगळ्या गावांमध्ये आणि खाडी किनारपट्टी, नदी किनारपट्टी, खाडी किनारपट्टी आणि समुद्र किनारपट्टी या सगळ्या गावामध्ये भूमिगत विद्युत वाहिन्या टाकायचा आणि त्यांनी प्रस्ताव तयार केला. आम्ही पाठपुरावा केला आणि जवळजवळ 3760 कोटीचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला. सुदैवाने तिकडे 3500 कोटीचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला. त्यावेळेला मी खासदार होतो. केंद्र सरकारकडून पाठपुरावा करून 1760 कोटी रुपये पहिल्या टप्प्यातले भूमिगत विद्युत वाहिन्यांसाठी मिळवून घेतले आणि आज भूमिगत विद्युत वाहिन्या संपूर्ण किनारपट्टीच्या भागामध्ये टाकल्या जात आहेत. हे केवळ आणि केवळ तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्या तत्परतेमुळे. शहरातला विकास आराखडा हा शहरवासियांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असतो. आजसुद्धा सत्ताधारी ज्या ठिकाणी असतात ते आपल्या सोयीसाठी विकास आराखडा तयार करतात आणि आपले विरोधक जे आहेत त्यांच्या घरावर विकास आराखड्याची लाल रेषा मारतात. आज हे प्रकार या नगरपालिकेच्या दृष्टीने सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहेत. आम्ही मालवण शहरातला विकास आराखडा मागचा जो मागच्या निवडणुकीमध्ये घेतलेला आहे तो रद्द करण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले. दुर्दैवाने जरी त्याच्यामध्ये यश आलं नाही, तनपुरे मंत्री असताना आम्ही अनेक वेळेला भेटले, आमचे आमदार वैभव नाईकसुद्धा भेटले.
तनपुरे मंत्री
दुर्दैवाने जरी त्याच्यात यश आले नाही तर आम्ही तो विषय सोडलेला नाही आणि कोणत्या परिस्थितीमध्ये सर्वसामान्य मालवणवासियांना उद्ध्वस्त करणारा विकास आराखडा आम्ही अंमलात येऊ देणार नाही. आमदार वैभव नाईक यांनी मागच्याच आठवड्यात या मतदारसंघातील म्हणा, खास करून मालवण खोरा, आतासुद्धा ते आचराव या भागामध्ये फिरत आहेत. शेतकऱ्यांच्या चिखलयुक्त बांधावर जाऊन त्यांनी भाताची पाहणी केली आणि त्यांनी मागणी केलेली आहे कृषी मंत्री भरणे यांच्याकडे की सिंधुदुर्ग, रत्नागिरी सहित कोकणामध्ये उद्ध्वस्त झालेल्या भात पीक उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा तुम्ही हेक्टरी त्या तुलनेत मदत करा, आर्थिक मदत करा, अशा पद्धतीची मागणी केलेली आहे. ते ऐकलं नाही तर आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आघाडीच्या मित्रपक्षांना बरोबर घेऊन या आठवड्यात आम्ही कृषी मंत्र्यांची भेट घेणार आहोतच. बेकायदेशीरपणे उभी केलेल्या अनेक फार्म हाऊसला वेगवेगळ्या सामाजिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सिंधुरत्न समृद्ध विकास योजनेचा उपयोग केला गेला. त्यांच्या दुर्दैवाने आणि ग्रामस्थांच्या सुदैवाने जे चौकुळे या ठिकाणी संपूर्ण एक नगरी उभी करायची ठरली होती दिल्लीवाल्यांच्या आर्थिक प्रयत्नातून, ती उद्ध्वस्त केली गेली. अजूनही तशा पद्धतीचे जे जे खोटे व्यवहार झालेले आहेत त्यांच्या पाठीमागे आम्ही मागे राहिल्याशिवाय राहणार नाही. पुनश्च एकदा मी मालवणवासियांना आणि जिल्हावासियांना शब्द देतो की दुर्दैवाने मागच्या निवडणुकीमध्ये एका भ्रष्टाचारी आणि बदमाश लोकांच्या हातात हा जिल्हा तुम्ही दिला, ती चूक येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये करू नका. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाविकास आघाडीचे सहयोगी मित्र काँग्रेस आणि शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष आम्ही एकत्रित येऊन तुमच्याकडे सामाजिक कार्याच्या माध्यमातून मतदानाचे आशीर्वाद मागू. आज आमच्याकडे पैशाचा माज आमचा आलेल्या असे आमचे उमेदवार नाही आहेत, पण सामाजिक कार्याचा जबरदस्त ताकद असलेली किंवा शिदोरी त्यांच्याकडे असलेले उमेदवार आम्ही देऊ. गरीब असतील त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या आणि मालवण शहराची आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याची सेवा करून घ्या, हीच एक विनंती करतो.